त्यांनी आपल्याला सांगतो, तुम्ही आणि तुमच्या मंत्रिमंडळातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे आजपर्यंत जे निर्णय घेतले ते यापूर्वी कधी निर्णय कोणी घेतले गेले नाही. घोषणा भरपूर झाल्या पण अंमलबजावणी झाली नाही, आपण केली. त्यामुळं भविष्यकाळात ज्यावेळेस तुमचे काळाचे पांढरे होतील, तुम्ही कलप करताय ठीक आहे, माझी पण तीच अवस्था आहे, पण मात्र त्यावेळेस कसं आहे, आता तुम्हाला ती पदवी दिली तर मग तुम्ही खचून जाल, वय झालं, असं झालं, तसं झालं. पण मात्र आपण खऱ्या अर्थाने सर्व या मंत्रिमंडळातले लोक आहेत, जे मंत्री आमदार आहेत, हे ह्या सगळ्यांनी जे धाडसी जे निर्णय घेतले आणि जे राबवले त्याचं कौतुक हे केलंच पाहिजे. मगाशी मी विचार करत होतो, शंभूराज त्यांचं भाषण म्हणजे काय, असं तसं हे ते, ते दादा कोंडके म्हणायचे इंटरनॅशनल फालम फोक, तेच बघत होतो मी. त्यामुळं काय त्यांच्या भाषणाची तोडच नाही. पण सारखं भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आणि त्यात मी एका बाजूला बापू, एका बाजूला मुख्यमंत्री. मी आपलं उंदरासारखं गप बसलो होतो. म्हणलं आपण कुठल्या पक्षात आहे तेच मला कळणं झालं आणि काय करतोय हेच कळणार झालं. गप बसा. मी म्हणलं आता काय करायचं काय, म्हणलं शंभूला आता म्हणलं कधीतरी नाही सापडलं नाही तो मला गाठणार हो, त्याची काळजी करू नका तुम्ही. पण एक सांगतो, लोक कोणाच्या मागं उभे राहतात, जो काम करतो, पक्ष कुठलाही असू दे, पण जो काम करतो. आणि आज अभिमानाने सांगावंसं वाटतं, एवढा दुर्गम असा हा संपूर्ण एक महिन्याभरात माझं लग्न आहे आणि एक 3-4 महिन्यानंतर या सगळ्यांचं लग्न आहे. अक्षदा टाकायचं काम करा एवढंच सांगतो तुम्हाला.
इतक्यात टाकू नका, नाही तर त्यावेळेस तुम्ही म्हणाल अहो तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही अक्षर टाकलंय, आता शिल्लकच राहील नाही, तसलं काय स्कीम काढू नका सांगतो. पण खूप बरं वाटलं आज या कार्यक्रमाला येऊन. असंच आपलं प्रेम राहून द्या एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि फार आपला वेळ न घेता आपली रजा घेतो.